आई आणि तिचे मुलांवरील प्रेम याची तुलना कधीही कुठल्या नात्याबरोबर होऊ शकत नाही. आई रागावते, मारते, तसेच ती आपल्या मुलांवर प्रचंड प्रेमही करते. आपल्या मुलांना खरचटले तरी आईचा जीव कासावीस होतो. पण आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये असे काहीतरी पाहायला मिळतंय जे पाहून नेटकरीही अवाक झाले आहेत. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक परदेशातील महिला तिचा ब्लॉग शूट करत आहे, ज्यामध्ये ती तयार होताना दिसते. याच व्हिडिओमध्ये तिने आणखी एका व्हिडिओची क्लिप ॲड केली आहे, जो तिच्या लग्नातील व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेअर करत तिने व्हिडिओवर लिहिलंय, हा व्हिडिओ मी माझ्या लग्नासाठी तयार होत असतानाचा आणि आता मी माझ्या बाळाच्या अंतिम संस्कारासाठी तयार होत असतानाचा आहे. म्हणजे ही महिला या व्हिडिओमध्ये तिच्या बाळाच्या अंतिम संस्कारासाठी तयार होत आहे, ज्याचा ती व्हिडिओ शूट करत आहे. बाळाच्या अंतिम संस्कारावेळी तिचं हे धाडस पाहून नेटकरी अवाक झाले आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून अनेक युजर संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.